रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत धनु राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 हा महिना काय घेऊन येतोय. या महिन्यामध्ये तुमचं जीवन एका रोलर कोस्टर राईड सारखं असणार आहे. कधी आनंदाचे क्षण तर कधी अचानक बदल, कधी कसोटी आणि कधी नवसंधीचं दार उघडणार आहे. पण हा महिना तुमच्यासाठी खास आहे का? कोणती घटना तुमचं जीवन बदलवणार आहे? शेवटी आपण पाहूया या गुप्त संकेताबद्दल जो तुमच्यासाठी या महिन्यात फार महत्त्वाचा आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता पाहूयात आधी 1 ते सप्टेंबर हा आठवडा कसा असणार आहे. महिन्याची सुरुवात ऊर्जा आणि आशावादाने होईल. तुमच्या करिअरमध्ये एखादी जुनी संधी पुन्हा तुमच्या समोर येईल आणि घरामध्ये एखादं सुखद निमित्त आणि किंवा धार्मिक विधी होण्याची शक्यता इथे दाट दिसत आहे. पण पैशाचा थोडासा अपव्यय टाळायची गरज आहे. जिथे गरज नसेल तिथे अजिबात खर्च करू नका. चैनीच्या वस्तूसाठी तर अजिबात खर्च करू नका, हा महत्त्वाचा सल्ला आहे. आता दुसरा आठवडा हा तुमच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतो. तुमच्या कामामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुमची कसोटी घेतली जाणार आहे. मानसिक तणाव जाणवणार आहे, पण मित्रांच्या मदतीने तुम्हाला ते काही प्रॉब्लेम्स, ते काही सर्व काही ताण अजीब दूर होतील आणि तुम्ही त्यापासून स्वतःला सावराल. पण एखाद्या प्रेमसंबंधांमध्ये किंवा तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर एखादा गैरसमज वाढण्याची इथे दाट शक्यता आहे, तर इथे तुम्ही स्वतःची काळजी घ्यावी. आता महिन्याचा तिसरा आठवडा कसा असणार आहे तर या आठवड्यामध्ये परिस्थिती हळूहळू सुधारायला लागेल. अचानक आलेला प्रवास तुमच्यासाठी भाग्यवर्धक ठरू शकतो, लक्षात ठेवा. आर्थिक क्षेत्रामध्ये अनपेक्षित लाभ होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना नवीन संधी आणि यश मिळेल. आता या महिन्याचा शेवटचा आठवडा कसा असणार आहे तर महिन्याचा शेवटच्या दिवसांमध्ये जीवनामध्ये मोठा निर्णय तुम्हाला घ्यावा लागू शकतो. व्यावसायिक लोकांसाठी तर मोठे करार किंवा नवीन प्रकल्पांची सुरुवात आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण पसरेल, परंतु आरोग्याबाबत थोडंसं काळजी घ्यावी लागणार आहे. प्रेमसंबंधांमध्ये स्थैर्य आणि चांगली प्रगती होईल. तर हे आपण आठवड्यावाईज पाहिलेलं आहे. आता पाहूयात आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये हा महिना कसा असणार आहे. तर करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने तर हा महिना तुम्हाला तुमच्या कामात मोठ्या बदलांचा अनुभव देणारा असा जाणार आहे. अनपेक्षितरित्या तुमच्या कामामध्ये जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तिथेही अचानकपणे वेगळे बदल होतील. तुम्हाला ते कळणारही नाही किंवा माहीतही नव्हते असे बदल तुम्हाला दिसून येतील. परंतु हे बदल चांगले पण असतील किंवा वाईट पण असू शकतील, तुम्ही त्याच्यासाठी तयार राहा. नोकरी करणाऱ्यांना काही नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर येतील आणि थोडंसं दबावाचं वातावरणही तुम्हाला अनुभवावं लागणार आहे. परंतु हाच दबाव तुमचं कौशल्य सगळ्यांसमोर सिद्ध करेल. व्यवसाय करणाऱ्यांना मात्र विशेषतः ऑनलाईन काम किंवा परदेशी संपर्क आणि सरकारी करार यामधून खूप यश मिळणार आहे.
आता या महिन्यामध्ये तुमचं प्रेम आणि नातेसंबंध कसं असणार आहे, तर विवाहितांसाठी एकत्र वेळ घालवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत थोडंसं बऱ्याच दिवसांपासून प्लॅन करत होता की एकटं किंवा एकत्र वेळ घालवण्याचा, पण तुम्हाला संधी मिळत नव्हती, तर नक्कीच तुम्ही ह्या महिन्यामध्ये ती संधी मिळू शकेल. प्रयत्न करू शकतात, कुठेतरी ट्रिपला जाऊ शकतात किंवा एखाद्या डेटला तुम्ही जाऊ शकता आणि त्यामुळे तुमच्या जे काही नातं आहे ते अजून एक चांगल्या रीतीने फुलेल. तुम्ही एकमेकांना अजून चांगल्या रीतीने समजून घ्याल. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे या महिन्यामध्ये. सोबतच जे कोणी प्रेमसंबंधांमध्ये आहे तर आश्चर्यकारक गिफ्ट किंवा प्रस्ताव मिळू शकतो. तुमचा जोडीदार किंवा तुमचा जो कोणी आता सध्या पार्टनर आहे तो तुम्हाला लग्नासाठी मागणीही घालण्याची शक्यता आहे. खूप सुंदर असं सरप्राईज गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. पण एक गुपित आहे, या महिन्यामध्ये तुम्हाला एखादी जुनी मैत्री प्रेमात बदलताना पण दिसू शकते, तर ही गोष्ट पण तुम्ही लक्षात ठेवा. आता आर्थिकदृष्ट्या हा महिना कसा असणार आहे, तर सुरुवातीला खर्च वाढलेले दिसतील, पण महिन्याच्या मध्यावर आर्थिक स्थैर्य येणार आहे. गुंतवणुकीसाठी तर हा काळ एकदम उत्तम आहे. जर तुम्हाला कुठे पैसे गुंतवायचे असतील तर नक्कीच गुंतवू शकता, परंतु खूप काळजीने ते गुंतवण्याचा प्रयत्न करा. अचानक आलेले पैसे तुम्हाला भविष्याची नवीन दिशा देतील, तर ही पण गोष्ट लक्षात ठेवा, अचानक पैसे येतील. आता आरोग्याच्या बाबतीत हा महिना पचन, रक्तदाब आणि पाठदुखी या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. सोबतच तुम्ही थोडासा व्यायाम, प्राणायाम आणि सात्विक आहार जर घेतला तर तुमचं आरोग्य नक्की सुधारेल. तुमची मानसिक ऊर्जा आणि सकारात्मकता या महिन्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्ही कोणतंही काम करताना अगदी चांगल्या रीतीने, टवटवीत रीतीने, चांगल्या पद्धतीने तुम्ही ते काम कराल. कुटुंबामध्ये धार्मिक किंवा सामाजिक कार्य होण्याची शक्यता दिसत आहे. मित्रपरिवारातून अनपेक्षित तुम्हाला मदत मिळेल. सोबतच नातेवाईकांकडून एखादी आनंदाची बातमी पण समजू शकते. पण काही वेळा घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवरून मतभेद पण वाढू शकतो, त्यामुळे तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, कारण तुमच्या बोलण्याने तुम्ही कोणाला तरी दुखवण्याची पण शक्यता इथे दिसत आहे. तुमच्या घरामध्ये काहीतरी नवं घडणार आहे. लग्नाचे योग म्हणा किंवा शुभकार्य किंवा नव्या नात्याचं आगमन, पण हे फक्त वरवरचं नाही. घरामध्ये एक अशी घटना घडेल की जी तुमच्या नशिबाची दिशा बदलवू शकेल. हे नवं नातं तुम्हाला पण उंचीवर नेईल की जबाबदाऱ्यांमध्ये अडकवेल हे जाणवेल तुम्हाला महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा शेवटी. अजून एक महत्त्वाची घटना घडणार आहे या महिन्यामध्ये आणि ती म्हणजे तुमच्या शरीरात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा संचारलेली तुम्हाला जाणवेल. आत्मविश्वास इतका वाढेल की पूर्वी जी कामं तुम्ही अर्धवट सोडलेली होती ती तुम्ही पूर्ण कराल. तुमची मनस्थिती संतुलित राहील. नकारात्मक विचार तुमच्यापासून खूप दूर पळतील. थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर कौटुंबिक जीवनामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. स्थावर मालमत्तेचे व्यवहार विशेष करून टाळण्याचा प्रयत्न करा. थोडे वादविवाद पण होऊ शकतात, त्यामुळे पण संयम ठेवा, परिस्थिती तुमच्या बाजूने येईल. प्रवासाचे योग आहेत म्हटलं, पण त्याचबरोबर खर्चाचे बूटही सज्ज आहेत. म्हटल्याप्रमाणे विवाह इच्छुकांना अजून थोडीशी वाट पाहावी लागेल, योग्य वेळ येणारच आहे. स्वतःला सिद्ध करायची संधी तुम्हाला मिळणार आहे. हॉटेलिंग किंवा फूड इंडस्ट्रीमध्ये जे कोणी आहे त्यांच्यासाठी यशस्वी वाटचाल सुरू होण्याची शक्यता आहे. महिलांना तर हा महिना उत्साहाने भरलेला, आत्मविश्वासाने भरलेला आणि नवीन प्रेरणेने भरलेला असा असणार आहे.
विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ आहे. एकाग्रता वाढेल, अभ्यासामध्ये भरपूर मन लागणार आहे आणि स्पर्धा परीक्षे देणाऱ्यांसाठी तर एक आनंदाची बातमी पण मिळू शकेल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गांनी मात्र अध्यात्माकडे मन वळवण्याचा प्रयत्न करा. ध्यान, प्रार्थना आणि आत्मशुद्धी यांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न करा. या महिन्यामध्ये तुम्हाला फक्त एकच सूत्र लक्षात ठेवायचं आहे आणि ते म्हणजे निर्णय घ्या, पुढे जा. हीच ती वेळ आहे स्वतःला जगासमोर सिद्ध करण्याची. पुढे चला, थांबू नका. तुमचं यश फक्त एक निर्णय दूर आहे. तर विद्यार्थ्यांनो, कामाला लागा. स्वतःचं यश मिळवण्यासाठी, स्वतःचं टार्गेट अचीव करण्यासाठी. म्हटल्याप्रमाणे हा महिना तुम्हाला सगळ्यांनाच वेगवेगळ्या रंगांनी युक्त असा आलेला आहे. तर धनुराशीवाल्यांनो, या महिन्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टींचे सर्वात जास्त भीती वाटते त्याच गोष्टी तुम्हाला मोठं यश देतील. आव्हानं आणि संधी दोन्ही हातात हात घालून येतील, म्हणून पळून न जाता धैर्याने त्यांना सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. हा महिना तुमच्या आयुष्याचा असा टर्निंग पॉईंट असेल ज्यामुळे पुढील महिन्यामध्ये तुम्ही एक नवी उंची गाठाल. तर हे होतं धनुराशीचं सप्टेंबर 2025चं राशी भविष्य. तुमच्या आयुष्यामध्ये या महिन्यातील कोणता भाग जास्त प्रभाव टाकेल असं तुम्हाला वाटतं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आमच्याशी जोडलेले राहा. पुढच्या महिन्यातील भविष्याबरोबर आता आपण भेटूया. तोपर्यंत आनंदी राहा, स्वस्थ राहा आणि नशिबावर विश्वास ठेवा आणि येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.